तिवसा येथे गेल्या अनेक दिवसापासून चोरी आणि दरोड्याचे प्रकरण चर्चेत असतानाच नांदेड ते वर्धा रेल्वेचे काम सुरू आहे. सबबचे रेल्वे प्रकल्प यवतमाळ तालुक्यातील तिवसा ह्या गावातील शेती शिवारातून सुरू आहे. असे असताना तिवसा गावाचे सरपंच नरेश वामन राठोड हे अनेक दिवसापासून रेल्वेकामी असलेली मालमत्ता चोरत असल्याची बाब प्रामुख्याने पुढे आली असून संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. तिवसा येथील जनतेने विश्वासाने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधी अशा पद्धतीचा अवलंब करून विश्वासघात करू शकतो हे कदापि जनतेने विचार केलेला नसावा. परंतु सदरचे प्रकरण पहिलेच नसून याआधी सुद्धा सरपंच नरेश वामन राठोड यांनी बनावट शासकीय कर्मचारी असल्याचे सांगून रास्तभाव धान्य दुकानदाराकडून खंडणी वसूल करण्याचे गैरकृत्य केले होते व त्या प्रकरणात राजकीय दबाव असल्याने सरपंच व त्यांच्या टोळीविरुद्ध गुन्हे दाखल असून सुद्धा अटकेपासून बचावले व त्यामुळे त्यांचे मनोबल वाढले आहे. परंतु गेल्या आठवड्यात सरपंच नरेश वामन राठोड यांनी स्वतःच्या शेतीशिवारामध्ये जवळपास पंचवीस क्विंटल लोहा व सेंटरिंग प्लेट जमिनीखाली लपवून ठेवले होते. सबबची मालमत्ता लाडखेड पोलिसांनी उकरून काढली असता ही बाब गावकऱ्यांच्या निदर्शनास आली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन लाडखेड येथील कर्मचारी पोलीस हेड कॉन्स्टेबल शालिक किसन लडके यांनी फिर्याद दिली असता भांदवीचे कलम तीनशे एकोणऐंशी दाखल करण्यात आले. तेव्हापासून सरपंच नरेश वामन राठोड हे फरार आहे व राजकीय दबाव आणत असल्याची चर्चा आहे. परंतु नरेश वामन राठोड व त्यांच्या टोळीची अटकेची कारवाई करणार का ह्याकडे सगळ्यांनी लक्ष वेधले आहे. तपासकामी टोळीतील राजेश विष्णू राठोड, उमेश प्रेमसिंग राठोड यांना सखोल तपासाकरिता ताब्यात घेण्यात आलेले होते व गुन्ह्यातील इतर उर्वरित आरोपी फरार आहेत. तसेच सरपंच नरेश वामन राठोड यांच्या प्रत्येक दुष्कर्मामध्ये सहकार्य करणारी मंडळी म्हणजे चेतन भाऊराव चव्हाण, रणधीर केशव चव्हाण यांच्यावर सुद्धा तपास यंत्रणेला संशय निर्माण झाल्याने शोध सुरू आहे.